एन्व्हायरमेंटसाठी बोलत आहे आणि ते जातीवादी वादावरती बोलत आहे आणि हे चुकीचं आहे. आमचा प्रश्न त्याच्यावरती नव्हताच.
आप दस किलोमीटर के डिस्टेंस पे है, उसके बावजूद भी उनको जबरदस्ती यहाँ पे बिल्डर की इसमें लाया जा रहा है. यहाँ पे आप लोग झोपड़पट्टी एस आर ए प्रकल्प कहाँ पे लाते हैं? क्या इनको नियम नहीं पता? इनको नियम पता है, बट ये सब मैनेज करके और ये सब मिल.
झोपडपट्टीला आमचा विरोधच आहे.
बिल्डर के बिल्डर के फायदे के लिए ये किया जा रहा है. किया तो हम ये कोई आंदोलन रुकने वाले नहीं है. जब तक यहाँ से ये झोपड़पट्टी हटाते नहीं, तब तक हम आंदोलन करते रहेंगे.
पुढे जाऊन आम्हाला आमच्या मुलींना प्रॉब्लेम झाला तर कोण प्रशासन येईल सांभाळायला?
ते करण्याचे काम आम्ही करतो, परंतु आजपर्यंत पूर्वी करण्याचे काम हे कोणीच केलेलं नाही.
कोण याची कारवाई करणार?
कारण काय होतं, ज्यावेळेस मतदान मागायला जातं तर आपण थोड्याच्या ग्रुपाच्या दोन गाड्या न्यायच्या आणि टाकायचा प्रयत्न करायचा आणि त्या ठिकाणी शेतकरी यांना दोन शिव्या देणार, ते सांगायचं शेतकऱ्यांवर रस्ता अडवलाय.
तेव्हा कोणीच आम्हाला मदत करणार नाही. त्यामुळे आम्ही आज आमच्या ऑफिसला सुट्टी घेऊन इथे सगळेजण एकत्रित झालो आहोत की हा प्रकल्प बंद झाला पाहिजे.
पण तुम्ही ज्या जागेचं एक फोटो तुम्ही कुठेतरी दहशतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे चुकीची गोष्ट आहे.
पुनर्वसन करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही जिथे असेल तिकडे करा, पण आमच्या एरियामध्ये त्यांना आणू नका.
कारण की आम्ही जे फक्त मतासाठी राजकारण करत नाही.
आमच्या रहिवासी एरिया खराब करू नका.
आपल्या किवळ्याच्या आणि रावेच्या.
काहीही करून तुम्ही ही झोपडपट्टी रद्द करून दुसरीकडे कुठेतरी पुनर्वसित करा, जिथे हा वेल डेव्हलप्ड एरिया आहे.
अ, माझं नाव प्रवीण कदम, मी साई औरा सोसायटीचा चेअरमन आहे. आमच्या साई औरा सोसायटीच्या शेजारी सर्वे नंबर त्र्याहत्तरवरती काळा खडक येथील झोपडपट्टी इथं आणण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. खरं सांगायचं म्हटलं तर काळा खडक ही झोपडपट्टी त्यांचं पुनर्वसनाचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एस आरच्या प्रकल्पाच्या माध्यमातून काम चालू आहे. पण तिथल्या लोकांची कोणत्याही प्रकारची परमिशन न घेता, कोणत्याही प्रकारचं त्यांच्यासोबत चर्चा न करता सरकारने आणि एस आर ए प्रकल्पाने निर्णय हा घेतलेला आहे की तिकडची काळा खडक झोपडपट्टी इकडे पुनर्वसित करा. मला सांगा, स्मार्ट सिटी म्हणून तुम्ही किवळेला जाहीर करताय, रावेतला जाहीर करताय आणि स्मार्ट सिटीमध्ये पुन्हा तुम्ही पत्राशेड आणताय, याच्यातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? झोपड झोपडपट्टी आपल्याला नकोच आहे. ह्या मागणीसाठी आम्ही इथं अ, धरणे आंदोलनासाठी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. मग एकटी साई औरा सोसायटी नाही तर साई औरासोबत वेरदान पार्क आहे, इडन स्पेस आहे, इंद्रप्रभा आहे, अरिस्टो आहे, के टाऊन आहे, अ, अ, इंद्रप्रभा आहे, अशा मंगल मंगल विश्व आहे, अशा अनेक सोसायट्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि आमचा हा कायम झोपडपट्टीला आमचा विरोधच आहे. जर तुम्हाला तिथं बांधकामच करायचं आहे तर तुम्ही जे काही अधिकृत बांधकाम पाहिजे ते बांधकाम करा. आम्हा आम्ही तुम्हाला बिलकुल विरोध करणार नाही. आम्ही तुम्हाला सो स- सहयोग करणारे लोक आहोत.
नमस्कार, मेरा नाम फिरोज है, मैं के टाउन में रहवासी हूँ. यहाँ पे हम एक महीने से आंदोलन कर रहे हैं इसलिए कि यहाँ पे हमें झोपड़पट्टी नहीं चाहिए.
हम जो काला खड़क के लोग हैं वो यहाँ पे दस किलोमीटर के डिस्टेंस पे है, उसके बावजूद भी उनको ज़बरदस्ती यहाँ पे बिल्डर की इसमें लाया जा रहा है। हमें हमने कई सारे अधिकारी को, S R A के अधिकारी को, पी सी एम सी आयुक्त को और हमारे पुलिस आयुक्त को, हमने सभी को लेटर दिया है। हमने उनसे मांग किया कि ये काम रोके। ये प्रॉपर्टी पे स्टे होने के बावजूद भी लोग वहाँ पे काम कर रहे हैं, अनधिकृत ये कर रहे हैं, वहाँ पे पत्रा शेड में डाल रहे हैं। अगर वो बंदे यहाँ पे आ रहे हैं, क्या वो लोग इंसान नहीं है? वो भी हमारे भाई है। अगर उनको तुम एक पत्रे पे एक टू बाई टू के पत्रे पे डाल के उनको ले रहे तो उनको इंसान समझो, वो भी हमारे भाई है, उनको उनको जानवर नहीं है। वो जो यहाँ पे आ रहे हैं, आज किवले में सबसे ज़्यादा लोड शेडिंग और पानी का समस्या आज सभी नागरिक को है। आज एक दिन पानी आया हमारे सोसाइटी में तो हमको दूसरे दिन मंगाना पड़ता है। लाइट दिन में दो बार लाइट जाती है। हमारे आयुक्त को या हमारे अधिकारी को इनको इनका ये परवाह नहीं है कि हमारे लाइट के बारे में सोचे, हमारे बेसिक फैसिलिटी के बारे में सोचे। अगर आप तीन हजार लोगों को लेके आ रहे, क्या आपके पास उतना है रिसोर्सेस, नेचुरल रिसोर्सेस? यहाँ पे आप लोग झोपड़पट्टी एस आर ए प्रकल्प कहाँ पे लाते हैं? क्या इनको नियम नहीं पता? इनको नियम पता है, बट ये सब मैनेज करके और ये सब मिल जुल के मिली जुली सरकार है इनका। तो मैं आप सभी से निवेदन करता हूँ कि आप लोग सपोर्ट करें और हम यहाँ से चार हज़ार पाँच हज़ार लोग इसलिए आए हैं कि हम इसका विरोध करें। धन्यवाद।
देखिए, यहाँ पे जो जब से मैं ग्राम पंचायत सदस्य लेके अभी दो बार मेरे घर में यहाँ पे पार्षद रहा हूँ मैं यहाँ पे, तो मुझे कहना ये है कि जब हम सुधारना करते तब सब अच्छे बड़े बड़े रास्ते करते, सब जगह अच्छे मतलब लोगों की दिक्कतें न हो, लोगों का ऐसी सुख सुविधा देने का हम प्लान करते। तो दो हज़ार बारह से यहाँ से झोपड़पट्टी का सर्वेक्षण हुआ नहीं है। और इन्होंने क्या किया है कि बाबा जो तुम वाकड़ करके एरिया है यहाँ से एक दस पंद्रह किलोमीटर पे, वो वाकड़ के लोगों का वहाँ पे उनको पुनर्वसन करने के लिए वहाँ के लोगों को यहाँ पे लाके झोपड़पट्टी स्थापन किया जा रहा है। ये झोपड़पट्टी अनलीगल है, क्योंकि ये होना नहीं चाहिए, क्योंकि इतने अच्छा डेवलपमेंट हुआ है यहाँ पे, बड़े बड़े रास्ते वगैरह। अभी ये झोपड़पट्टी इधर यहाँ पे लाके भी ये सात आठ साल या दस कितना साल आगे चलेंगे ये पता नहीं है। तो हमें यहाँ पे जो इतना ये एरिया में झोपड़पट्टी होने हम देने वाले नहीं, और कभी भी यहीं पे झोपड़पट्टी होंगी नहीं। उसके लिए हमें जो करना पड़ेगा वो हम करेंगे।
प्रशासन से प्रशासन से बात की है आप?
प्रशासक से मैंने निकम साहब से बात की, निकम साहब ने बोला कि ये अनधिकृत है, परंतु हमने उनको पोजीशन उनको परमिशन दिया है, क्योंकि वहाँ का एरिया में डेवलप करने के लिए वाकड़ में यहाँ पे हम लोग तात्पुरता सब इसके लिए परमिशन देते, और वो हमें मान्य नहीं है, क्योंकि पत्रे का शेड का यहाँ पे कोई भी परमिशन नहीं है। और इससे गच्चालीकरण उधर चल रहा है, ग्रीन जोन है उधर, नाला है, नाले को लग के उन्होंने परमिशन दिया है ग्रीन जोन में, ये हो ही नहीं सकता है, अनलीगल है। ये सब बिल्डर के बिल्डर के फायदे के लिए ये किया जा रहा है। अगर इन्होंने अपोज किया तो हम ये आंदोलन रुकने वाले नहीं है। जब तक यहाँ से ये झोपड़पट्टी हटाते नहीं तब तक हम तो आंदोलन करते रहेंगे।
उसका नेक्स्ट आंदोलन हम
ठिकाणी आपल्या चिवळे प्रभागात आणलेला आहे आणि साईनगर भागात आणलेला आहे.
पुनर्वसन प्रकल्पामुळे आमच्या मुलांना आमच्या मुलांना प्रॉब्लेम होणार आहे.
असे अनेक आम्ही विकासाची कामं करत असताना कुणीतरी येणार राजकीय तिथं उरून जाणार, पण आमचं पारदर्शी कारभार आहे.
पुढे जाऊन ते अम, एकटे, आता ते थोडे मोठे होत आहे, ते पुढे जाऊन एकटे जाऊ नाही शकत, कारण की लोकॅलिटी चेंज होईल.
आम्ही जनतेच्या नेहमी पाठीमागे राहणार.
आता एवढा चांगला रेसिडेन्शियल एरिया झाला आहे, डेव्हलपमेंट झाला आहे, आम्ही नऊ वर्षापासून इथे राहतो आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रकल्प येऊन आम्हाला त्रास देतो आहे.
आपण बघितलं असेल इथे झोपडपट्टी जे होत आहे त्याला माझा पहिल्यापासून विरोध आहे, परंतु तुमच्या लोकांचा, काही लोकांचा अविश्वास माझ्याबद्दल पसरवण्याचं काम केलं काही लोकांनी.
हा प्रकल्प जरी आमच्या घरापासून दूर असेल, पण बाकीचे पण जे सोसायटीज आहेत ते पण आमचे भाऊ बहीणच आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही इथे येऊन उभे राहिलेलो आहे.
मी त्यांचं देखील आभार मानतो, कारण की आपण सुद्धा या ठिकाणी पुढील काळामध्ये कामाच्या रूपामध्ये आपण देखील बघताल.
आणि हा आमचा फ्युचरचा प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे की ते न हो म्हणून आम्ही म्हणतो की तो प्रकल्प इथे येऊ नये.
कारण की जर मला तुम्हाला सपोर्ट करायचा नसेल तर मी प्रत्येक सोसायटीत आम्ही फिरलोच नसतो.
इथली झोपडपट्टी आहे त्याच जागेत त्यांनी प्रकल्प करायला पाहिजे.
कारण की ज्यावेळेस आम्ही जे जे लेटर घेत होतो प्रत्येकाने त्या ठिकाणी माझ्या नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला.
इथे येऊन आमची सोसायटी, आमचा रहिवासी प्रकल्प घाण करायला नको.
आपण ज्या ज्या ठिकाणी लेटर घेऊन गेले, ज्या ज्या ठिकाणी आपण त्यांना आपण पुढाकार करून त्यांना त्या ठिकाणी प्रतिनिधी बनवायचा प्रयत्न केला, त्यांनी देखील या ठिकाणी आपल्या भागामध्ये अनेक प्रकारची कामं करण्याची संधी त्यांना पंचवीस वर्षापूर्वी होती, परंतु त्यांनी पंचवीस वर्षात आपल्या भागामध्ये किती विकास केला हे आपल्याला दिसत नाही.
प्रशासनाला हे कळायला पाहिजे की कोणत्या रहिवासी एरियात ते येत आहेत, जेव्हा की इथे सगळे सुशिक्षित वेल एज्युकेटेड लोक आहेत, सगळे I T सेक्टरवाले लोक इथे राहतात आहेत. आणि तुम्ही जर त्या एरियामध्ये असे लोक येऊन, आम्हाला लोकांचा विरोध नाही आहे, पुनर्वसन करा ही चांगली गोष्ट आहे, सरकारने ती केलीच पाहिजे, पण असं नका करा की तुम्ही सी दोन बाजू असतात नाण्याच्या, तसेच दोन लोकांच्या पण बाजू आहेत.
आत्ताच आपल्या मुकाई चौकाचा शंभर फुटी रस्ता राजेंद्र तरस असेल, मी असेल, आम्ही शेतकऱ्यांची चर्चा करून तो रस्ता देखील शंभर फुटाचा होत आहे.
अप आणि डाऊन, अप आणि डाऊन जर एकत्र येऊ शकत नाही, त्यांची मेंटॅलिटी वेगळी आहे.
म्हणजे आपल्या भागाची जी कामं अडत्यात तर आम्ही काय करतो, आपला शेतकरी जर असेल तर त्याला अधिकाऱ्याची ओळख करून त्याला काय मोबदला आहे ते करण्याचं काम आम्ही करतो.
जरी आम्ही त्याला सहकार्य करायचा प्रयत्न केला पण ते आम्हाला करतील हे कशावरून? पुढे जाऊन आम्हाला आमच्या मुलींना प्रॉब्लेम झाला तर कोणी प्रशासन येईल सांभाळायला, कोण याची कारवाई करणार?
परंतु आजपर्यंत पूर्वी करण्याचं काम हे कुणीच केलेलं नाही. कारण काय होतं, ज्यावेळेस मतदान मागायला जातो तर आपण थोड्याशा कुटुंबाच्या दोन गाड्या न्यायच्या आणि टाकायचा प्रयत्न करायचा आणि त्या ठिकाणी शेतकरी यांना दोन शिव्या देणार, ते सांगायचं शेतकऱ्यांमुळे रस्ता अडवलाय.
तेव्हा कोणीच आम्हाला मदत करणार नाही. त्यामुळे आम्ही आज आमच्या ऑफिसला सुट्टी घेऊन इथे सगळेजण एकत्रित झालो आहोत की हा प्रकल्प बंद झाला पाहिजे.
पण तुम्ही ज्या जागेचं एक फुटाचं जरी तुम्ही तर तुम्ही कुठेतरी तिथं निगेटिव्ह वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीची गोष्ट आहे.
पण पुनर्वसन करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही जिथे असेल तिकडे करा, पण आमच्या एरियामध्ये त्यांना आणू नका, आमच्या रहिवासी एरिया खराब करू नका.
कारण की आम्ही ते फक्त मतासाठी राजकारण करत नाही, आपल्याशिवाय.
हम लोग की मांग ये भी है कि आप हमारे अगेंस्ट है, हम लोग से आपके साथ है, आप हमारा नेतृत्व कर रहे हैं।
आज तुम्ही पाहताय सगळेजण एकत्र झाले, याचं कारण आहे की इथे कोणाला तरी इश्यू होतोय याचा, ते जेणेकरून नाही का आज पुढे चालू होणार आहे की जी रहिवासी आता जे येतात हे झोपडपट्टी जे टाकतात तिथे, तर तिथे पाणी समस्या निर्माण होणार, तिथे घाण घाण साचणार, त्यामुळे आरोग्याची समस्या जास्त निर्माण होणार, तिथे रोगराई पसरणार, हे सगळ्यात जास्त निश्चित आहे.
आज आप लोग आए, बहुत बहुत आभार और धन्यवाद। हम लोग ऐसे ही आगे सपोर्ट करते रहे, कि हम आगे भी जाए। धन्यवाद।
कारण तिथे डासांची संख्या वाढणार आहे, तिथे नाली तशीच असते, ड्रेनेज सिस्टम व्यवस्थित नसतं. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या रहिवाशांना हा त्रास होणार. तिथे लेडीज असतात, नवरे वगैरे कामाला गेल्यानंतर जेव्हा त्यांना घरी त्रास होणार, ते एकटे असतात तर त्यांना त्याचा त्रास होणार. लहान मुलं असतात जेणेकरून ते बाहेर खेळत असतात, त्यांनाही त्याचा त्रास होणार आहे. तर जेणेकरून हा सगळा त्रास आम्हाला होऊ नये यासाठी ही आम्हाला झोपडपट्टी मान्य नाही इथे. आणि त्यांची जी काही जीवनशैली आहे त्याच्यामध्ये आणि आमच्या जीवनशैलीमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. असं मला इतकं सांगायचं आहे की प्रशासनाला काहीही करून तुम्ही ही झोपडपट्टी रद्द करून दुसरीकडे कुठेतरी पुनर्वसित करा, जिथे हा वेल डेव्हलप्ड एरिया आहे तसं तिथे वेल डेव्हलप्ड होत असेल असं नसावं, जेणेकरून तो खूप कमी प्रमाणामध्ये खूप म्हणजे थोड्या अंतरानंतर किंवा थोड्या वर्षानंतर झाल्यानंतर तुम्ही तिथे करा ती पुनर्वसित. ठीक आहे. याच्यानंतर मला असं वाटतं की ही जी झोपडपट्टी इथे येणार आहे तर आमच्या सिक्युरिटीचं तुम्ही काय करणार याचा प्रश्न तुम्ही आम्हाला तो उत्तरित करावा. बस.
आता आज आमच्या बऱ्याचशा बायका तिथे बसलेल्या आहेत आंदोलनासाठी. बेसिकली तिथे लाईटही नसते जास्त वेळ, खूपदा अशी लाईट लोड शेडिंग होत असतं, पाणी नसतं प्रॉपर आणि त्यामध्ये खूप सारे ते प्रॉब्लेम्स येणार आहेत पुढे सुद्धा, कारण की ते पाणी जे आहे ते तिकडे जाऊन साचतं, म्हणजे जे कोणी राहायला येणार पावसाळ्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स होणार, कारण की जे आधीपासून तिथे ते लेबर कॅम्प राहत आहे त्यांनी त्यांच्यासाठी तर एवढं त्रासदायक झालेलं, पूर्ण त्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं, म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम्स आलेले.
पावसाळ्यामध्ये भरपूर त्रास होणार आहे, मच्छर होणार, सगळं होणार आहे. त्यांनाही त्रास आहे आणि आम्हालाही त्रास आहे.
सो त्यांना सुद्धा सेम प्रॉब्लेम होणार आहेत. आणि एवढ्या उन्हात पत्र्याची घरं म्हणजे त्यांच्यासाठी तर खूप जास्तच प्रॉब्लेमॅटिक आहे. आम्हाला तिथे एवढी गरमी होते आणि इथे लाईट लाईट नसते कधी,
मुळात म्हणजे त्यांचा पण विरोध आहे त्यांना.
त्यांचा विरोध आहे ना तिथून इथं यायला, तर त्यांना तिथं जवळपास त्यांची सोय करावी आणि आमच्या लोकांना त्रास होतोय तर त्यांना आमच्याजवळ नाही आणायचं त्यांनी, त्यांना
त्यांचाही विरोध आहे. हां,
या ठिकाणी प्रोजेक्ट घेत असताना तुमची काही बैठक झाली का अधिकाऱ्यांची या ठिकाणी?
तिथं सोय करू द्या. हा,
नाही, आम्हाला न सांगता केलंय सगळं.
अचानक त्यांनी चालू केली. बिल्डरला विनंती केली तर तो काय ऐकत नाही.
जर आता आंदोलन झालं, आंदोलन करताय तुम्ही, जर याच्यातून जर मार्ग नाही निघाला तर मग पुढं काय करणार?
म्हणजे खूप आम्हाला मग असंच आंदोलनच करून काय ते बोलतात ते, हो,
आंदोलनच करावं लागणार आहे, हा विषय मिटवायला लागणार आहे.
पण हे योग्य नाही आहे.
सगळं, हो
समंजसाने सोडवा प्रश्न,
त्रास होतोय म्हणल्यानंतर ऐकायला पाहिजे प्रशासनाने बी आमचं.
समजून घेऊन स- प्रश्न सोडवायला पाहिजे.
हो,
दोन्ही बाजूनी त्रास आहे, एकालाच नाही.
हा, दोन्ही त्यांनाही त्रास आहे, आम्हालाही त्रास आहे.
तर ते लोक तयार नाही तर कशाला आणता ना?
आम्हालाही त्रास.
आम्ही नको म्हणतो तर आणूच नका ना इकडे.
त्यांच्या घरात पाणी शिरणार, इकडे रोगराई वाढणार, सगळंच होणार आहे.
कारण लेबर कॅम्पमुळेच आमच्या एरियामध्ये डेंग्यूचे खूप पेशंट सापडलेले आणि
मग
आणि ते इतकी घाण करतात ना, कुठेही
परत ते घेऊन आले परत.
आता काय वाटत नाही, पावसाळ्याच्या दिवसात नको नको होऊन जात.
वॉशरूम, कुठेही शी शू करतात. आम्हाला सकाळी सकाळी ते खूप घाणेरडे हे दिस दृश्य दिसतं सकाळी सकाळी, कुठेही बसतात, कुठेही, खूप वाईट आहे ते.
लहान मुलांना त्याचा इफेक्ट पडणार, त्यामुळं आम्हाला ते नकोच आहे.
हो.
एकदा होऊन गेल्यानंतर बिल्डर जाईल निघून, मागं कोण ते निस्तरत बसणार आहे सगळं.
आणि मध्ये तर या लोकांनी मोर्चा काढलेला, तो पण डायरेक्ट दुसऱ्या वादावरतीच नेलेला, ते चुकीचं होतं.
ते पण खूप घाण घाण बोलले होते तेव्हा.
तेव्हाही खूप जास्त घाण घाण बोलले होते, तेही प्रॉपर नाही आहे. आम्ही आमच्या जागेत म्हणजे आमच्या एन्व्हायरमेंटसाठी बोलत आहे आणि ते जातीवादी वादावरती बोलत आहे आणि हे चुकीचं आहे. आमचा प्रश्न त्याच्यावरती नव्हताच.
त्यांनाही नको आहे आणि आम्हालाही नको आहे.
आम्हालाही नको आहे.
दोन्ही बाजूंनी समजून घेऊन प्रश्न सोडवा.
त्यांची सोय तिकडं चांगली होती ना, दवाखाने आहेत, म्हाताऱ्या लोकांना दवाखाना जवळ आहे तिथं, त्या बायकांना कामं भेटतात तिथं, त्यांना इथं कामं भेटतील, कोण देणार त्यांना कामं इथं?
हो.
त्यांचा पण रिपोर्ट होता ना की आम्हाला नको तिकडे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.